हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार 21 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हा आणि सखीने एकत्र जेवण केलंय आणि सखीने चक्क कान्हाचा उष्टा गुलाबजामुन सुद्धा खाल्लाय. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी कान्हाशी लग्न होणार म्हणून खूप दुःखी असते, तेव्हा सरकार तिला समजावून सांगते, सखी हा स्वयंवराचा घाट तूच रचला होता, त्यामुळे तुला आता हे लग्न करावंच लागेल. तुला असं वाटलं की तू जे अतरंगी राऊंड, ज्या अतरंगी फेऱ्या डिझाईन केल्या ते कुणीच जिंकू शकणार नाही आणि तुझं हे स्वयंवर फ्लॉप होईल, म्हणजे तुला लग्नच करावं लागणार नाही. पण हा प्लॅन तुझ्याच अंगलट आला. कान्हाने सगळ्या फेऱ्या जिंकल्या आणि आता तो तुझा होणारा नवरा आहे, तुला त्याच्याशी लग्न करावंच लागेल. हे ऐकून सखी खूप दुःखी होते. तर दुसरीकडे कान्हा त्याच्या रूममध्ये असतो. तो मानाचा फेटा कपाटात काढून ठेवतो आणि या कपाटामध्ये सखी, सरकार आणि त्यांच्या कुटुंबातील सगळ्या लोकांचे फोटो असतात. या फोटोवर खुल्या मारलेल्या असतात आणि तो म्हणतो, कान्हा शेवटी तू सरकारच्या घरामध्ये घुसला, शेवटची फेरी जिंकून तू सखीचं स्वयंवर जिंकलं आणि आता तू सखीचा नवरा आणि सरकारचा जावई होणार आहे. तू शेवटी वाट शोधलीस आणि आता मी या सरकारची कशी वाट लावतो ते पाहतच राहा. आणि कान्हा हा सरकारची वाट लावण्याचा निर्धार व्यक्त करतो. आजपर्यंत सरकारला वाटत होतं की कान्हा तिचा प्यादा आहे, पण कान्हा कधी राजा बनेल आणि सरकारची कशी वाट लावेल हे तिलाच कळणार नाही. तर इकडे सखी ही सरकारला म्हणते, मला नाही लग्न करायचं आहे त्या कान्हाशी, मला तो नाही आवडत, मी नाही लग्न करणार त्याच्याशी. सरकार म्हणते, तुला हे लग्न करावंच लागेल, कारण स्वयंवराचा घाट तूच रचला होता ना. संपूर्ण जगासमोर कान्हाने तुझं स्वयंवर जिंकलंय आणि तुला हे लग्न करावंच लागेल. सखी पुन्हा चिडून म्हणते, एकदा सांगितलेलं कळत नाही का, मला तो नाही आवडत, मला त्याच्याशी लग्न नाही करायचंय. सरकार म्हणते, तू तुझा निर्णय घेऊ शकते, पण एक लक्षात ठेव, तू हे स्वयंवर का केलं होतं? तुझ्या बाबांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी. तू लग्न करून सेटल व्हावं अशी तुझ्या बाबांची इच्छा होती. आणि एवढंच नाही तर तुझ्या बाबांनी तुला एक नेहमी एक गोष्ट शिकवली होती की कोणताही खेळ खेळायचा तर तो फेअर गेम खेळायचा, कधीही कोणावर अन्याय नाही होऊ द्यायचा. हे स्वयंवर तू रचलं, फेऱ्या तू डिझाईन केल्या, कान्हाने मेहनत करून आपल्या हुशारीने हे स्वयंवर जिंकलंय आणि जर आता तू त्याच्याशी लग्न नाही करणार ना तर तू त्याच्यावर अन्याय करशील, त्यामुळे तुझे बाबा नक्कीच दुःखी होतील. त्यांनी तुला कधीही कोणावर अन्याय नाही करायचं अशी सुद्धा शिकवण दिली होती, ती शिकवण तू विसरतेस का? सखीला हे पटतं की खरंच आपण कान्हावर अन्याय करू आणि आपल्या बाबांची शिकवण चुकीची ठरेल. सरकार त्याला म्हणते, तू फक्त मला सांग, तुला आता कसं लग्न करायचंय? तुला क्रूज वेडिंग करायचंय का, की एअर वेडिंग करायचंय विमानात, किंवा 10 दिवसांचं ग्रँड वेडिंग करायचंय, एका दिवसात वेडिंग करायचंय? तुला जसं लग्न करायचं असेल तसा वेडिंग प्लॅन मी तुझ्यासाठी बनवेल, पण तुला आता हे लग्न करावंच लागेल. हे ऐकून सखीला खूप राग येतो. तर दुसरीकडे कान्हा सरकारला म्हणतो, सरकार तुम्हाला दुसऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करायला खूप मजा येते ना, तुम्हाला शौक आहे त्याचा. आता मी तुमचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करतो ते पाहतच राहा. तुम्हाला मी आयुष्यातून उठवणार. तुम्ही जे साम्राज्य उभं केलंय ना ते मी नेस्तनाबूत करून टाकणार, उद्ध्वस्त करून टाकणार. एकूणच कान्हाचं रूप बदललेलं असतं. साधा भोळा वाटणारा कान्हा हा मनात खूप मोठं वादळ घेऊन ये. त्याच्या मनातला ज्वालामुखी सरकारचं संपूर्ण साम्राज्य बेचिराख करून टाकेल एवढं मात्र नक्की. तर इकडे सरकार ही सखीला म्हणते, तुला असं वाटत होतं की कान्हा हा उंदीर आहे, पण कान्हा तर वाघ निघालाय आणि तुला त्याच्याशी लग्न करावंच लागेल. सरकार तेथून निघून जाते. तर सखी विचार करते, कान्हा वाघ आहे की नाही हे तर पुढे कळेल, पण सरकार तुम्ही मात्र रिंग मास्टर आहात आणि आमच्या सर्वांचे आयुष्य कंट्रोल करण्याचा प्रयत्न करताय. तुमच्या काठीने आम्हाला सगळं काही करायला सांगताय. थोड्या वेळानंतर संध्याकाळी कान्हा सरकारच्या बंगल्यावर पोहोचतो आणि त्याला पाहताच तेथे असलेले सिक्युरिटी वॉचमन चक्क त्याला सलाम करतात. हे पाहून कान्हाला आश्चर्य वाटतं आणि कान्हा विचारतो, तुम्ही मला सॅल्यूट करताय का? मी तोच कान्हा आहे ज्याला तुम्ही लाथाबुक्क्याने मारहाण केली होती, चांगलंच तुडवलं होतं, हे विसरलात का? हे सिक्युरिटी म्हणतात, साहेब आम्हाला माफ करा, त्या दिवशी साहेबांनी जे सांगितलं आम्ही ते केलं, पण मनात राग ठेवू नका, आम्हाला नोकरीवरून काढू नका, यानंतर आम्ही तुम्हाला आदर देऊ. तर कान्हा म्हणतो, मला सॅल्यूट वगैरे करायची गरज नाहीये, फक्त माझ्याशी नीट वागा आणि मी काही तुम्हाला नोकरीवरून काढून टाकणार नाही, मी तुमच्यातलाच आहे हे लक्षात ठेवा. तेवढ्यात परशुराम तेथे येतो आणि या सिक्युरिटीवर चिडून त्यांना तेथून जायला सांगतो. परशुराम विचारतो, तू येथे कशाला आलाय? एक लक्षात ठेव, तू आमचा ड्रायव्हर आहे. तर कान्हा म्हणतो, तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा, मी सारथी आहे सारथी, आणि या घरचा होणारा जावई आहे, त्यामुळे माझ्याशी असं नाही बोलायचं. परशुरामला खूप राग येतो आणि तो चिडून तेथून निघून जातो. तर इकडे सरकारने घरात वेगवेगळे पदार्थ बनवलेले असतात. डायनिंग टेबलवर हे सगळे पदार्थ येतात. मीनाक्षी विचारते, तुम्ही एवढं सगळं बनवायला सांगितलंय का? तर सरकार म्हणते, आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, आपल्या सखीचं लग्न ठरलंय म्हणून सगळे तिच्या आवडीचे पदार्थ बनवायला सांगितले, बसा जेवायला. मीनाक्षी ही सगळ्यात आधी टेबलवर येऊन बसते. सरकार चिडून म्हणते, तुला काही अक्कल आहे की नाही? बसा म्हटल्यावर बसतेस का? मी अजून उभे आहे, तुला दिसत नाहीये का? मीनाक्षी उठून उभी राहते, सरकार बसते आणि त्यानंतर सगळे डायनिंग टेबलवर बसतात. सखीसुद्धा येऊन बसते. सरकार तिला म्हणते, सखी तुझ्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे. सखीला कळतच नाही की सरप्राईज नेमकं काय असेल. उर्मिला ही सुद्धा तेथे असते. तेवढ्यात तेथे त्यांची मोलकरीण नेहमीपेक्षा एक जास्तीची प्लेट लावते. उर्मिला तिला विचारते, जास्तीची प्लेट कशाला लावलीये, तुला रोजचं लक्षात राहत नाही का? तर सरकार म्हणते, मीच तिला सांगितलंय आपल्या घरी एक पाहुणा येणार आहे. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. मोलकरीण दरवाजा उघडायला जाते तर सरकार तिला थांबून म्हणते, सखी तू दरवाजा उघड, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
सखी जाऊन दरवाजा उघडते तर चक्क तिच्यासमोर कान्हा उभा असतो. सखीला पाहून कान्हा खूप खुश होतो आणि स्माईल करतो, हसू लागतो. पण सखी मात्र त्याच्याकडे रागारागाने पाहत असते आणि तोंड फिरवून घेते. कान्हा बूट काढतो, सॉक्स काढतो, पण त्याचा तोल जातो आणि तो खाली पडणार इतक्यात तो स्वतःला सावरतो. कान्हाला आलेलं पाहून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कान्हा पुढे येतो तर सरकार म्हणते, बस कान्हा आमच्याबरोबर जेवायला. कान्हा जेवायला बसतो तर सखी विचारते, तू याला कशाला बोलवलंय? तर सरकार म्हणते, आता तो तुझा होणारा नवरा आहे, मग त्याचा हक्क आहे तो आपल्याबरोबर बसून जेवण्याचा. पण मीनाक्षीला खूप राग येतो. तर उर्मिला म्हणते, हा आपल्याबरोबर बसणार का? त्याची लायकी आहे का तेवढी? सरकार उर्मिलाकडे रागारागाने पाहते. उर्मिला सॉरी म्हणते. तर परशुराम म्हणतो, खरं बोलते ती, तो आपला ड्रायव्हर आहे आणि तो आपल्याबरोबर बसणार का? सरकार चिडून म्हणते, तुला जर त्याच्याबरोबर बसून जेवायचं नसेल ना तर तू जाऊ शकतो आणि उपाशी राहू शकतो. परशुरामची बोलतीच बंद होते. सरकार म्हणते, ज्याला कोणालाही कान्हाबरोबर बसून जेवायचं नसेल तो जाऊ शकतो या टेबलवरून उठून. कुणीच जात नाही, पण सखी जाऊ लागते. तर सरकार म्हणते, सखी सोडून, कारण तो सखीचा होणारा नवरा आहे आणि सखीला त्याला सहन करावंच लागेल. सखी चिडून म्हणते, मला नाही त्याला सहन करायचंय, मला तो नाही आवडत, मी त्याच्याशी लग्न नाही करणार. सरकार म्हणते, लग्नाचं नातं असंच असतं, सहन करावं लागतं आणि मनातलं दुःख सांगताही येत नाही. तेवढ्यात गौतम तेथे येतो आणि म्हणतो, वा सरकार वा, ज्याला नात्याबद्दल काहीच माहिती नाहीये, नात्याची किंमत नाहीये, अशी व्यक्ती नात्याचं महत्त्व सांगते. सरकार गौतमवर चिडून म्हणते, गप्प बसायचं, हा काय तुझा दारूचा बार नाहीये काही पण बडबड करायला, आत्ताच्या आत्ता निघ इथून. तर गौतम सुद्धा म्हणतो, मलाही तुमच्याबरोबर बसून जेवायची काही इच्छा नाहीये, आज माझ्या सखीचं लग्न ठरलंय, त्याचाच आनंद साजरा करायला मिळालोय, तोंड गोड करायला आलोय. असं म्हणून तो कान्हाला गुलाबजामुन भरू लागतो आणि म्हणतो, कान्हा आज तुझं सखीशी लग्न ठरलंय, या घरातील सगळ्यांनी तिच्या आयुष्यात मिठाचे खडे पेरलेत, पण माझा विश्वास आहे तू सखीच्या आयुष्यात साखर पेरशील आणि तिच्या आयुष्यात गोडवा घेऊन येशील. असं म्हणून तो त्याला खाऊ घालू लागतो. कान्हा सरकारकडे पाहतो, सरकार मान हलवते, कान्हा गुलाबजामुन चाखतो. त्यानंतर गौतम हा गुलाबजामुन सखीला भरू लागतो, पण सखी त्यासाठी नकार देते. गौतम तिला समजावून सांगतो, मला माहितीये तू या लग्नापासून खुश नाहीये, हे तुझ्या मनाविरुद्ध होतंय, पण आपल्या मनाविरुद्ध जे होत असतं ना ते देवाच्या मनाचं असतं आणि ते आपल्यासाठी योग्य असतं. सखीला हे पटतं आणि सखी गुलाबजामुन खाते. हे पाहून कान्हा हसू लागतो. सखी चिडून विचारते, तुला काय झालंय हसायला? तर कान्हा म्हणतो, थोड्या वेळाआधी तुम्ही माझ्याबरोबर बसून जेवण करायला तयार नव्हता आणि आता माझा उष्टा गुलाबजामुन खाल्लात का?
सखी म्हणते, त्याच्याशी तुला काही देणं घेणं नाहीये, तू गप्प बस. तर सरकार ही हसते आणि सखीला म्हणते, आता हे होतच राहणार आहे. त्यानंतर सरकार आणि मीनाक्षी या सखीला समजावून सांगतात की कान्हा आता काही दिवसांचा ड्रायव्हर आहे, त्याच्याशी असं वागू नको, तो तुझा होणारा नवरा आहे. तर कान्हा म्हणतो, नाही मॅडम, मी काही काही दिवसांचा ड्रायव्हर नाहीये, लग्नानंतर सुद्धा मी ही नोकरी करत राहणार. उर्मिला आश्चर्याने विचारते, म्हणजे तू लग्नानंतर तिचा ड्रायव्हर बनणार आणि तिच्याकडून पगार घेणार का? तर कान्हा म्हणतो, का नाही, मी मेहनतीचा खाणारा माणूस आहे, घराबाहेर असताना मी त्यांचा ड्रायव्हर असेल, त्यांना मॅडम म्हणेल आणि घरात असल्यावर त्यांचा नवरा असेल. आणि सखी म्हणजे लक्ष्मीच आहे, तिच्या हातून लक्ष्मी घ्यायला काय प्रॉब्लेम आहे, उलट माझी भरभराटच होईल. हे ऐकून गौतम खूप खुश होतो आणि म्हणतो, इमानदार माणूस आहे तो उर्मिला, घरात चोऱ्या नाही करत, चोरीचं खायला त्याला नाही आवडत. उर्मिलाला आठवतं की काही दिवसांपूर्वीच तिने चोरी केली होती आणि घरातील चांदीचे दागिने लपवून ठेवले होते, चांदीचे भांडे लपवून ठेवले होते. त्यामुळे ती गौतमकडे रागारागाने पाहू लागते. सरकार आपल्या जागेवरून उठते आणि बाहेर जाते, तर कान्हासुद्धा तिच्या मागे मागे जातो. तेव्हा सरकार ही कान्हावर चिडून म्हणते, तुझं सखीशी लग्न ठरलंय, तू या घरचा जावई होणार आहे, पण स्वतःची लायकी नाही विसरायची. तू एक ड्रायव्हर आहे आणि नेहमी ड्रायव्हरच राहशील हे लक्षात ठेवायचं. कान्हा मान हलवतो. सरकार तेथून निघून जाते. कान्हा विचार करतो, सरकार तुम्ही खरं बोललात, मी ड्रायव्हर आहे आणि माझी लायकी नाही विसरणार, पण तुम्हीही विसरू नका की मी एक सारथी आहे आणि सारथीनेच अख्खं महाभारत घडवलं होतं. त्यामुळे आता तुमच्या आयुष्यात जे महाभारत घडणार आहे ना ते सुद्धा मीच घडवेल, असा विचार तो करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दिवाळी सुरू होईल आणि सरकार परशुरामला विचारेल की आपण आपल्या क्लायंटला जे गिफ्ट हॅम्पर देतो दिवाळीला ते कोठे आहेत? परशुराम सांगेल, मी ऑर्डर केलेत, थोड्याच वेळात येत असतील. घरी हे गिफ्ट हॅम्पर येणार तर सखी हे गिफ्ट हॅम्पर घेऊन चक्क चाळीत जाईल आणि सखी सदन चाळीमध्ये गेल्यावर तेथील लहान मुलांना ती हे चॉकलेट्स वाटणार, त्यांच्याबरोबर आनंद साजरा करणार आणि त्यांचा आनंद पाहून सखीसुद्धा खूप खुश होईल. तर इकडे घरी सरकार परशुरामवर खूप चिडेल आणि विचारेल, कोठेत गिफ्ट हॅम्पर? तू तर म्हणाला होतास की गिफ्ट हॅम्पर थोड्याच वेळात येतील. परशुराम सांगेल की सखीने ते सखी सदन चाळीमध्ये नेलेत. हे ऐकून सरकारला खूप राग येईल आणि ती रागारागाने चाळीमध्ये येणार आणि ती जेव्हा चाळीत पोहोचेल तिला दिसेल की कान्हा आणि सखी हे दोघे एकमेकांबरोबर दिवाळी साजरी करताय, फटाके फोडताय आणि दोघे एकमेकांच्या खूप जवळ आहे आणि त्यांची ही जवळीक पाहून सरकारला राग येईल. मग आता या मालिकेत पुढे काय घडणार हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.